नमस्कार, अक्कलकोट CN news मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा संपन्न झाला. वाचन केले. यावेळी भक्तांच्या अलोट गर्दी महासागर उसळला. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रेला आजपासून सुरुवात झाली. आज 68 लिंगाला तेल अभिषेक केले जाते. 68 लिंगाची अष्टविनायकाची रचना सोलापूर शिवयोगी सिद्धेश्वर यांनी स्थापन केले. त्याचं कारण की सोलापूरला कुठलेही विघ्न येऊ नये यासाठी 68 लिंगाची संपूर्ण परिक्रमा केल्याने 12 ज्योतिर्लिंगाचे पुण्यप्राप्ती जगभरात प्रसिद्ध आहे. ही यात्रा तर 68 लिंगा मंदिराजवळ भक्तांचे जनसागर आहे. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी लाखो भक्तांची उपस्थिती. मंदिरमध्ये ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या मंदिर परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी बंदोबस्त करताना दिसून येत आहेत. सकाळी सिद्धेश्वर मंदिर परिसरात अक्षता सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अक्षता सोहळा झाल्यानंतर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची पालखी मिरवणूक व नंदीकाठी पालखी मिरवणूक मंदिरपासून निघाली. भक्त नागरिक मानकरी या पालखी सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर शहरात पोलिसांचा अक्षता सोहळ्याला कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वारकरी भक्त नागरिकांची प्रतिक्रिया. प्रतिनिधी गणेश भालेराव व सोलापूर जिल्हा महिला प्रतिनिधी धनश्री महागावकर हे उपस्थित होते.
काय घे पटकन.
गर्दी सिद्धेश्वर मंदिरात, पोलीस प्रशासन अग्रेसर, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पोलीस.
कार्यक्रम झालेला आहे. वेळेत अक्षता पडलेली आहे, त्याच्यामुळे भक्तांची सोय झालेली आहे.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಅಂತ ಹಾರೈಸಿ, ನಡೆದ ಹೆಜ್ಜೆಯಲ್ಲಿ ಮಲಮೂತ್ರಗಳ ವಿಸರ್ಜನೆ ಇಲ್ಲ. ಪರಮಾತ್ಮನೇ ತಾನಾಗಿ ಈ ಪವಿತ್ರವಾಗಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ಕಾಪಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಯಾರು ಬರ್ತಾರೆ ಅವರಿಗೆ ಅಪರಾಧದ ಸರ್ವರಿಗೆ ಆಗ್ತದೆ, ಅವ್ರು ಯಾರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿ.
देशमुख, मी सोलापूरचा रहिवासी आहे आणि मी गेल्या 10 ते 15 वर्षापासून मी यात्रेला येत असताना यंदाही यावर्षी खूप छान पद्धतीने यात्रा अक्षता सोहळा छान पद्धतीने संपन्न झालेला आहे. तरी मी सर्वांचा आभार मानतो. पोलीस कर्मचारी, इतर सर्व कर्मचारीचे खूप खूप मनापासून धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे.
यंदाही खूप छान पद्धतीने पार पडण्यात आलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महादेव सोलिंग कुंभार, यात्रेतील प्रमुख मानकऱ्यांपैकी कुंभार. यात्रेतील चार मानकरी हिर्याबू, देशमुख, शेटे आणि कुंभार. कुंभार घराण्यातील अपरापार परंपराप्रमाणे चालत आलेली ही यात्रा. यात्रेमध्ये पहिल्या दिवशी एंडी मज्जल होतो. त्यासाठी 56 घागरीच्या मातीचे घागरी हे हिर्याबू यांना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर 68 लिंगांना 68 लिंग प्रदक्षिणा होते. एंडी मज्जल कार्यक्रम म्हणजे जे आम्ही 56 मातीच्या घागरी देतो, त्या घागरीमध्ये सर्व भक्तिभावाने भक्तांकडून भक्तिभावाने त्यामध्ये तेल, हळद असे त्यामध्ये भरण्यात येतात. त्यानंतर ते 68 लिंगांना हळद आणि तेल लावण्यात येतो. हे पहिल्या दिवसाचा कार्यक्रम पार पडतो. 68 लिंग संपल्यानंतर सातही नंदीध्वज हिर्याबू घराकडे आल्यावर पहिल्या दिवसाचा कार्यक्रम संपन्न होतो. दुसऱ्या दिवशी 13 तारखेला अक्षदाचा कार्यक्रम असतो. अक्षदाच्या कार्यक्रम दिवशी मानकरी योगीराज कुंभार यांच्याकडून 13 मातीच्या घागरी हे सुगडी पूजनासाठी देण्यात येतात. त्यानंतर अक्षदाचा कार्यक्रम होतो. नंदीध्वज पंच अमृतलिंगाजवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी पंचामृत घागरीची अभिषेक होते. पंचामृत घागरी म्हणजे त्यात दही, तूप, श्रीखंड, आम्रखंड असे पंचामृत घागरीची अमृतलिंगांना अभिषेक होतो. आणि नंदीध्वज मंदिरात गेल्यावर त्या ठिकाणी सर्वांना प्रसादाचं वाटप होतो. त्यानंतर 68 लिंगांना सातही नंदीध्वज मार्गस्थ होतात आणि 14 तारखेला सकाळी होम मैदानावर योगीराज कुंभार यांच्याकडून दोन्ही लिंगांचे विधिवत पूजा करून त्या ठिकाणी येणाऱ्या भक्तांचे नैवेद्य स्वीकारले जातात. त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता शाह ऑप्टिकलजवळ सातही नंदीध्वज आल्यानंतर मानाचा पहिला नंदीध्वजाला फडी बांधण्यात येतो. फडी बांधल्यानंतर हिर्याबू यांच्याकडनं विधिवत पूजा होते. विधिवत पूजा झाल्यानंतर सोमनाथ मेंगाणे यांनी दिवसभर उपवास करतात. त्यानंतर त्यांनी नंदीध्वज, पहिला नंदीध्वज होमकट्ट्यावर आणतात. होमकट्ट्यावर आणल्यानंतर मानकरी कुंभार यांच्याकडून 5 बाजरीच्या पेंड्यांचा कुंभार कन्याचा प्रतिकात्मक रूप तयार करण्यात येतो. हिर्याबू होमकुंडात उतरून मानकरी कुंभार यांना मानाचा विडा देतात. त्यानंतर हिर्याबू यांनी माता कुमारावा देवीला अग्नी देऊन असं होमचा कार्यक्रम समाप्त होतो.
सर, आज अक्षदा सोहळा, आपण मानकऱ्यांना काय शुभेच्छा देतात? भक्त नागरिकांना काय शुभेच्छा देतात आज?
दरवर्षी सालाबादाप्रमाणे यंदाही यात्रा चालू आहे. आज अक्षदाचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी सर्व मानकऱ्याकडून आणि सर्व नंदीध्वजधारकांकडून येणाऱ्या भक्तांना ही वर्ष सुखीचे, समृद्धीचे आणि गुण्यागोविंदाचे जावो असे आम्ही प्रार्थना सिद्धरामेश्वरांचरणी करतो.
आज आपल्यासोबत केंद्रीय मंत्री सिद्धेश्वर साहेब, आता जेवणाचा आस्वाद कसं झालं?
अक्षता पडल्यानंतर आम्ही कुणाकडे तरी इथं जेवायला जातो. चालपतींच्या इथे जेवण असायचं अक्षता झाल्यानंतर, पण आता बाबूराव गेल्यानंतर त्यांच्या मुलांनी थोडे दिवस चालवलं, नंतर ते बंद झालं. आता हे सगळी फिरायचा त्यांनी मागच्या वर्षी इथं व्यवस्था केलेली होती, पण पोलीसच्या यंत्रणेने त्यांना जेवण त्यांचं लवकर सोडलं नाही, म्हणून उशीर झाला, म्हणून आम्ही काही जेवण केलं नाही. आज पोलीसने अगोदरच व्यवस्था केल्यामुळे जेवणदारांनाही बरं वाटलं. सर्व लोकांनी जेवण खाल्लं आणि जेवण अतिशय चांगलं होतं. त्यांना पुढची अशी अध्यक्ष सगळ्यांना मिळाली. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सिद्धरामेश्वर त्यांचं नेहमी कल्याण करत राहू. त्यांना पुढच्या वेळेस तिकीट देताना विजयी प्राप्त करून देण्याची मी प्रार्थना करतो. अशा प्रकारे न थकून हा कार्यकर्ता करतो आणि त्यांना सर्वांनी मनापासून.
कानापदावर तुम्ही असते यंदा.
अतिशय छान पद्धतीत पोलीस प्रशासन, महापालिकेने खूप चांगलं नियोजन केलं आणि सर्वांनी सहकार्य केलं. सगळं गावावरून सगळे लोक येतात अक्षता सोहळा बघायला आणि मी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करते की सोलापूरच्या प्रत्येक माणसाला भरभराटीने दे, शेतकऱ्यांचे अडचणी दूर कर, कामगारांना न्याय दे, महागाई कमी कर, अशी मी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करते आणि कृतज्ञता व्यक्त करते नेहमीच. आज काठ्यांचा हा सोहळा बघून भरून येतं, कारण का त्यासोबत मानवतेचं सागर देखील या ठिकाणी हे सगळा जो सोहळा असतो तो बघायला येतो आणि सगळ्यांच्या मनात एकदम प्रसन्नता आपल्या पावन नगरीत होऊन जाते.
यावेळी तुम्ही सिद्धेश्वरला काय मागणी केली?
कृतज्ञता, कृतज्ञता.
हा, thank you, धन्यवाद.
म्हणण्यापेक्षा हे एक वैष्णवांचा जसा मेळा असतो तसा आमच्या बाराबंदीच्या पोशाखातल्या सिद्धरामेश्वरांच्या अनुयायांचा महामेळावाच म्हणावा लागेल.
तर मॅडम, आज सिद्धेश्वरच्या अक्षय सोहळा झालेला आहे, त्या अनुषंगाने तुम्हाला कसं वाटलं?
कालपासून शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा सुरू होत आहे. काल तैलाभिषेक झाला आणि 68 लिंग सर्व भाविकांनी नंदीध्वजासह पार पाडलं. मीही स्वतः 68 लिंग म्हणजे केलेलं आहे काल. तर इतकं भक्तिमय वातावरण आणि इतकं सुंदर पोशाखमध्ये आपले बाराबंदीच्या वेशामध्ये सर्वजण होते आणि इतकं सुंदर सोहळा सिद्धरामेश्वरांचा, शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या या यात्रेचा सोहळा इतका विलोभनीय असा आहे की महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पांडुरंगांच्या वारीनंतरचा हा भव्य दिव्य सोहळा इथे सिद्धरामेश्वरांचा होत असावा. त्याचबरोबर आज इथं सन्मती कट्ट्याजवळ सर्व मानकऱ्यांच्या शुभ हस्ते आणि आपले जगद्गुरूंच्या हस्ते या ठिकाणी अक्षता सोहळा चांगल्या प्रकाराने पार पडला. असंख्य सोलापूरकरातली, सोलापूरच्या बाहेरचे, कर्नाटक, आंध्र प्रदेशातनं सुद्धा या ठिकाणी महायात्रेसाठी, अक्षतासाठी उपस्थिती होती.
किंवा घाई गडबडीमध्ये इकडे तिकडे फिरण्याचा प्रयत्न करू नका. आणि सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या आजच्या या सोहळ्यासाठी उपलब्ध
दर्शन झाल्यानंतर विष्णुघाट महाद्वार या मार्गे जायचंय. भक्तांनी टकला टकली करू नका. लहान मुले. दर्शन झाल्यानंतर विष्णुघाट महाद्वार या मार्गे जायचंय.
हा सुंदर असा सोहळा येथे संपन्न झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तीनं, भावनेनं, मंगलमय वातावरणामध्ये हा शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा विवाह सोहळा येथे संपन्न झालेला आहे. आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण सोलापूरचे शांतता प्रिय नागरिक, आपण शिवयोगी.
बरोबर आजच्या या अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व भक्त भाविकांना परत एकदा नम्र नम्र
सिद्धेश्वर महाराजांच्या जे यात्रा ही परंपरा आहे, जवळजवळ एक हजारो वर्षापूर्वीची परंपरा आहे. या परंपरा
सर्व भाविकांना परत एकदा सूचना की त्यांनी महाद्वाराने बाहेर जायचं आहे. त्याचबरोबर विष्णुघाट येथेही प्रवेशद्वार आहे, त्या मार्गाचा वापर करून शांततेने जाण्याची कृपा करावी.
सोहळ्याच्या निमित्ताने इथं उपस्थित असणाऱ्या आणि ज्यांनी घरी बसून या अक्षता सोहळ्याचा आनंद घेत आहे,
पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार सर्व भाविक भक्तगण
सर्व भक्त परत जाण्यासाठी आणि महाद्वार जे आहे त्याचा वापर करावा. महिलांनी आपले दागदागिने व चोरापासून आणि अक्षता सोहळा संपन्न झाल्यानंतर आपण सर्वांनी बाहेर जाण्यासाठी जो महाद्वार आहे, त्याचबरोबर विष्णू घाट येथील प्रवेश मार्गाचा वापर करावा. त्याचबरोबर आपले दागिने, लहान मुलं.
ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷತ ಪುಷ್ಪದಿಂದೇ ಪೂಜಿಸಿ ಕಡೆಗೆಂದು ಅಷ್ಟಾಂಗಿರಿಗೆ ಪರಮಟು ಕಡೆಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ತಿಟ್ಟೆಂ ತಿಟ್ಟೆಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ
आमचा सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीतर्फे होत आहे.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात मोठ्या भक्तिपूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होत असते.
हार घाला पटपट, चिडानंद हाकसು
आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका इतर राज्यातील भाविक या यात्रेसाठी आज सोलापुरात 13 तारखेला अक्षता सोहळा संपन्न होत आहे.
ಬಡ ಬಡ ಹಾಕ್ರಿ. ಈಗ ಹೂವಿನ ಹಾರ ಹಾಕಿದ ಬಳಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು ಆಗ್ತದ.
मी देखील समर्ती कट्ट्याजवळ या अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित आहे.
ಪರಮ ಪೂಜ್ಯ
संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाला या विवाह सोहळ्याशी जोडलेली गेलेली एक परंपरा आहे.
ಬೋರ್ನಾದ ದೇವತೆನ आपण म्हणू.
प्रत्येकाच्या घरात आपल्या कुटुंबातल्या लग्न होत आहे एक भावना असते.
ಇವ್ ಯಾವಾದ್ರಿ ಇವ್ ಯಾವಾದ್ರಿ ಇವ್ರು ಯಾರು?
सर्व महिला या विवाह सोहळ्याची तयारी करत असतात. एक भक्तिपूर्ण वातावरणात हा विवाह सोहळा संपन्न होत असतो. मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो की सोलापूर शहराच्या विकासात भर पडो.
ಯಾವ ಯಾರ ಯಾರ ಯಾರು ಇವ
सोलापूर शहरातील प्रलंबित असलेले जे सगळे समस्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आम्हाला बळ देव. सोलापूरचा पाणी प्रश्न असो, सोलापूरची विमानसेवा असो, सोलापूरला नवीन उद्योगधंदे येण्यासाठी आम्हाला बळ देव ही सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना केली.
हे बघा.
ನಾಲ್ಕು ಬಾಗಿಲ್ಲ ವಲಯದಲ್ಲಿ ಬಾಲವನ ಧನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೊಂಡನೆ ವ್ಯಾತನ ಅರ್ತನ ಮತ ಮತ ಪಿತಾ ಪಿತರಂಗಳು 77 100 ಕೋಟಿ 100 ವರ್ಷ ಬ್ರಹ್ಮ ಪಳಗಣ್ಣೆಯ ನರಕದೊಳಕ್ಕೆ ವೀಕಣಿನ ಹೌದ್ರಿಗಳು ತಿರುಗಕಣ್ಣೆಯ ಎಲೆ ಪಾಪವೇ ಶ್ರೀ ಮನಮಾ ಮಹಿಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ದುಪರ್ದಿಕೊಂಡು ಇಪದು ಧನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕಳೆದುಕೊಂಡನೆ ಬ್ಯಾತನ ಮತಪಿತ ಉಪಾರ್ತೆ ಕಾಂಡೆ ಇಪದು ತಪದು ದಿಟ್ಟೆಂ.
ಯಾವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮಾನಕರಿ ಇದ್ದಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೂವಿನ ಹಾರ ಹಾಕ್ತಾರೆ. ಮಹಾಸನ್ನಿಧಿಗೆ ಹೂವಿನ ಹಾರ ಹಾಕ್ತಾರೆ. ಏ ಸರಿ ರೀ, ಗುರುಗಳು ಬರ್ತಾರೆ, ಸರಿ ನೀವು ಸರಿ ರೀ, ಜಾಗ ಮಾಡ್ರಿ ಪ್ಲೀಸ್.
आणि आशीर्वाद घेऊन आपण यथाशक्ती जास्तीत जास्त बळानं मंदिराच्या या पवित्र कार्याला, सुवर्ण मंदिर बनणाऱ्या संकल्पनेला, धर्मराज काळाती साहेबांच्या संकल्पनेला आणि त्यांच्या टीमच्या संकल्पनेला आपण
परमपूज्य श्री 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 1008 जगद्गुरू चंद्रशेखर शिवाचार्य चैतन्य रूपी प्रभूचा
मुख्य कट्ट्याजवळील सर्व
कृपया जिथे आहे तिथे उभे राहा. जिथे आहे चला, इथनं साईडला चला, मागं
सदैव शुभ होण्यासाठी ह्या परमात्माचा परावतार ह्या भूकैलासामध्ये.
तिथेच उभे राहा. कृपया पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. कृपया पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. पोलीस आपल्यासाठीच आहेत. पोलीस आपल्यासाठी सेवेसाठीच आहेत.
विनायक सेव्य शिवा नळिन विलोचन नटन मनोहर अळिकुलभूषण अमृत शिवाय.
कृपया आहे तिथेच बसा. आहे तिथेच, आहे तिथेच बसा. कृपया कोणीही हुज्जत घालू नका. सहकार्य करा.
नागभूषण पार्वती नायक परम परेश शिवा फलविलोचन भानुकोटी प्रभ हालो होलो दोरो अमृत शिवाय.
सहकार्य करा. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.
साहेब, तुम्ही असं बंदोबस्त असं पद्धतीने चांगल्या रीतीने केलंय, सगळ्या पब्लिकांचा कसा बंदोबस्त केला, नियोजन कसं केलं?
सिद्धरामेश्वर मंदिराच्या अक्षता सोहळ्यामध्ये कोणालाही कुठल्याही प्रकारच्या चेंगराचेंगरीसारखा किंवा कुठल्याही प्रकारची अपक्रिया होऊ नये यासाठी बंदोबस्त लावलेला आहे आणि आज चांगल्या पद्धतीने अक्षता सोहळाही संपन्न झालेला आहे. त्याबद्दल सर्व सोलापूरकरांना शुभेच्छा.
कुठलाही गालबोट लागलेलं नाही आहे?
नाही लागलेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे पूर्ण. सर्व जे बंदोबस्त केलेले आहे सर्वांना अभिनंदन आणि जे सोलापूरकर सर्वांना शुभेच्छा.
यात्रा सुरू होत आहे. काल तैलाभिषेक झाला आणि 68 लिंग सर्व भाविकांनी नंदीध्वजासह पार पाडलं. मीही स्वतः 68 लिंग म्हणजे केलेलं आहे काल. तर इतकं भक्तिमय वातावरण आणि इतकं सुंदर पोशाखमध्ये आपले बाराबंदीच्या वेशामध्ये सर्वजण होते आणि इतकं सुंदर सोहळा असं सिद्धरामेश्वरांचा, शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या या यात्रेचा सोहळा इतका विलोभनीय असा आहे की महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पांडुरंगांच्या वारीनंतरचा हा भव्य दिव्य सोहळा आपला इथे सिद्धरामेश्वरांचा होत असावा. त्याचबरोबर आज इथं सन्मती कट्ट्याजवळ सर्व मानकऱ्यांच्या शुभ हस्ते आणि आपले जगद्गुरूंच्या हस्ते या ठिकाणी अक्षदा सोहळा चांगल्या प्रकाराने पार पडला. असंख्य सोलापूरकरातली, सोलापूरच्या बाहेरचे, कर्नाटक, आंध्र प्रदेशातनं सुद्धा या ठिकाणी महायात्रेसाठी अक्षदासाठी उपस्थिती होती. त्याचबरोबर गड्डा यात्रा सुद्धा भरलेली आहे. लहान मुलं बालगोपाळांपासून ते मोठ्या वृद्धांपर्यंत सर्वांनी बाराबंदीचा पोशाख परिधान करून या ठिकाणी उत्स्फूर्तपणे यात्रेत सहभाग नोंदवला आहे. आणि मी स्वतः सिद्धरामेश्वरांच्या चरणी ही प्रार्थना करते की आता जे नवीन व्हायरस आलेला आहे, त्यांनी जे प्रचंड थैमान घातलेलं आहे, त्याच्यामध्ये सोलापूरकर आणि संपूर्ण भारत किंवा महाराष्ट्र त्यापासून वाचावं ही सिद्धरामेश्वरांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि सर्व सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या व सिद्धरामेश्वरच्या यात्रेच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. जय हिंद.
मग आजचा दिवस म्हणजे दिवाळीसारखा साजरा केला जात आहे असं वाटतं.
नाही, दिवाळी म्हणण्यापेक्षा हे एक वैष्णवांचा जसा मेळा असतो तसा आमच्या बाराबंदीच्या पोशाखातल्या सिद्धरामेश्वरांच्या अनुयायांचा महामेळावाच म्हणावा लागेल.
Thank you.